Friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आषाढ महिना येताच घराघरात गुळाचे गोड आणि खुसखुशीत तळणीचे पदार्थ केले जातात. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे गव्हाच्या कापण्या. या कापण्या मस्त खुसखुशीत तयार होतात आणि विशेष म्हणजे ते महिनाभर टिकतात. बऱ्याच लोकांच्या कापण्या चिवट होतात, वातड होतात किंवा काही जणांच्या खूप कडक होतात. त्यामुळे असं होऊ नये म्हणून याचं योग्य प्रमाण मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुमच्या कापण्या महिनाभर अशाच खुसखुशीत राहतील. यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे याची अचूक पद्धत तुम्हाला लक्षात येईल. तर अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपण घेतलेला आहे अडीच वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ, म्हणजे दोन्ही मिळून आपण तीन वाटी पीठ घेतलं आहे. एक वाटी चिरलेला गूळ, तीन टेबलस्पून तेल, एक चमचा वेलची पावडर, एक चमचा बडीशेप पावडर, एक चमचा सुंठ पावडर, थोडी खसखस आणि चिमूटभर मीठ. सर्वात आधी एका पातेल्यात आपण हा गूळ टाकणार आहोत आणि ज्या वाटीने गूळ घेतला त्याच वाटीने त्यात पाऊण वाटी पाणी टाकायचं आहे, म्हणजे एक वाटीला थोडंसं कमी पाणी. आणि गॅसची फ्लेम ऑन करून हा गूळ आपल्याला पाण्यात पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. जास्त पण याला गरम करायचं नाही, नाहीतर गुळाचा पाक होईल आणि कापण्या कडक होतील. फक्त दोन ते तीन मिनिटातच हा गूळ पाण्यात विरघळला जातो. गूळ आता पाण्यात पूर्णपणे विरघळला आहे. गॅसची फ्लेम आता आपण ऑफ करून द्यायची आहे आणि हे गुळाचं पाणी पूर्णपणे कोमट करायचं आहे. आता एका मोठ्या परातीमध्ये हे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, सोबतच बेसन पीठ आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि हे पीठ आधी पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थात थोडं मीठ घातलं की चव आणखी छान येते. आता या पिठात हे तेलाचं कडकडीत असं मोहन टाकायचं आहे. तेलाला छान धूर निघेपर्यंत तेल गरम करून यात टाकायचं आहे आणि सुरुवातीला याला असं आपण चमच्याने मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे हाताला याचा चटका बसणार नाही. बेसन पिठामुळे कापण्या खुसखुशीत होतात म्हणून आपण यात थोडं बेसन पीठ वापरलेलं आहे. आणि नंतर असं पूर्ण हे तेल पिठाला चोळून घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळे कापण्या नरम पडत नाही किंवा जास्त कडकही होत नाही. हे असं हाताने पूर्ण चोळून चोळून हे तेल पिठाला लावून घ्यायचं आहे. त्यात आता इलायची पावडर, सुंठ पावडर आणि बडीशेपची पावडर टाकून ही पिठात चांगली मिक्स करून घ्यायची आहे. ही अशी दोन तीन प्रकारची पावडर टाकल्यामुळे या कापण्यांना खूप छान चव येते. पिठात पूर्णपणे हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे गुळाचं पाणी कोमट झालं आहे, तर ते आता गाळून घ्यायचं, म्हणजे त्यातला जो कचरा असेल तर तो सगळा निघून जाईल. आता थोडं थोडं पाणी या पिठात टाकून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं. एकदम पूर्ण पाणी यात टाकायचं नाही, थोडं थोडं करून हे पाणी यात टाकायचं आहे. गरजेनुसार हे पाणी टाकून हे पीठ आपण भिजवून घेणार आहोत. हे इतकं जे पाणी आपण घेतलेलं आहे या प्रमाणात हे पीठ भिजवून तयार होतं. पण जर तुम्हाला आणखीच गरज वाटली तर थोडं कोमट पाणी तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे हे थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपण घट्टसर असं भिजवून घेतलं आहे. हे पीठ अजिबात सैलसर करायचं नाही. हे बघा, आपण जे गुळाचं पाणी तयार केलं होतं त्यातच मी हे पीठ भिजवून घेतलं आहे. असं घट्टसरच हे पीठ भिजवायचं आहे. याला खूप वेळ पण ठेवायचं नाही, फक्त पाच मिनिटे ठेवायचं, नाहीतर पीठ पातळ होतं, म्हणून लगेचच याच्या कापण्या तयार करून घ्यायच्या आहे. असा याचा गोळा काढून हाताने थोडं याला सॉफ्ट करायचं आणि याची पोळी लाटून घ्यायची. याला अजिबात कोरडं पीठ किंवा तेल लावायची गरज नाही, अशीच ही पोळी लाटून घ्यायची. हे पीठ थोडं घट्ट असल्यामुळे त्याला थोडं दाब देऊन ही पोळी आपल्याला लाटायची आहे. आणि थोडी पोळी लाटून झाली की वरून त्यावर अशी खसखस भुरभुरून घ्यायची आणि यावर दाब देऊन लाटायचं, म्हणजे खसखस याला छान चिटकले जाईल. आता नंतर पलटी करून खालच्या बाजूने सुद्धा अशी खसखस भुरभुरून अशी ही पोळी लाटून घ्यायची. खसखसमुळे कापण्या दिसायला छान आकर्षित दिसतात. तुम्हाला जर कडक कापण्या हव्या असतील तर पोळी तुम्ही पातळ लाटू शकता आणि जर खुसखुशीत पाहिजे असतील तर मध्यम आकाराची पोळी लाटायची. मला खुसखुशीत कापण्या आवडतात म्हणून मी अशी मध्यम आकाराची पोळी लाटून घेतली आहे. आता सुरीच्या साहाय्याने त्याचे असे काप करून घ्यायचे. कापण्या या मोठ्या आकाराच्याच असतात म्हणून ते अशा साईजमध्येच कट करायच्या. कापण्या या कापणीच्याच आकारात असतात म्हणून त्याच आकारात त्या कापायच्या, चौकोनी शेपमध्ये त्या कापायच्या नाही. हे बघा, तुम्हाला बघून समजत असेल मी याची जाडी किती ठेवलेली आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला सर्व कापण्या करून घ्यायच्या आहे. हे बघा, किती छान आकारात त्या कापण्या आपण करून घेतल्या आहे आणि खसखसमुळे तर त्या आणखी आकर्षित दिसत आहेत. तर त्या आता आपण तळायला घेणार आहोत. तेल मी इथे तापायला ठेवलं होतं, त्यात छोटा तुकडा टाकून बघायचा. तेल व्यवस्थित असं तापलं गेलं आहे. आता त्यात आपण एक एक करून या कापण्या सोडणार आहोत. यात जास्त गर्दी अजिबात करायची नाही. मस्त सुटसुटीत या कापण्या तळून घ्यायच्या. मंद आचेवरच या कापण्या तळायच्या आहे, नाहीतर ते जास्त लालसर होतील. या कापण्या सतत हलवत छान तांबूस रंगावर तळून घ्यायच्या.
गॅस मोठा करू नका, कारण यात गूळ घातलाय, त्यामुळे रंगसुद्धा डार्क येईल आणि कापणी नीट तळली जाणार नाही. आषाढ महिन्यात पाऊस भरपूर असतो आणि सगळीकडे पाणीसुद्धा खराब येतं, त्यामुळे तब्येत बिघडते. त्यामुळे असे तळणीचे पदार्थ केले की आपली तब्येत बिघडत नाही, म्हणून असे तळलेले पदार्थ खायचे. एक दीड मिनिटातच बघा कापण्या छान फुगायला लागल्या आहे. याचा रंग पण थोडा बदलला आहे. आणखी दोन ते तीन मिनिटे याला तळायला लागतील. तर हे बघा, तीन ते चार मिनिटातच आपल्या कापण्या हलक्या तांबूस रंगावर तळून झाल्या आहे. त्या आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. यापेक्षा जास्त डार्क याला अजिबात होऊ द्यायचं नाही आणि सर्व कापण्या आपण याच पद्धतीने आता तळून घेणार आहोत. इथे आपल्या सगळ्या कापण्या तळून झाल्या आहेत, त्या एकदम खुसखुशीत दिसत आहेत. तुम्ही पण या अशा कापण्या घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.